प्रभू येशूने संधी धरली, फिर मागे आल्याच पाऊली, फिर मागे आल्याच पाऊली. टाक पातके येशू जवळी, टाक पातके येशू जवळी, तोच खरा कैवारी. विचार कर अंतरी मानवा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये एकशे तीन स्तोत्राच्या तिसऱ्या वचनात असे लिहिले आहे, तो तुझ्या सर्व दुष्कर्मांची क्षमा करीतो, तो तुझे सर्व रोग बरे करीतो. या वचनाचा अर्थ समजण्यासाठी कोण कोणाशी कोणाबद्दल बोलत आहे हे जाणून घेणे गरजेचे आहे. येथे स्तोत्रकर्ता दावीद राजा स्वतःच्या जीवाशी परमेश्वर देवाबद्दल बोलत आहे. तो आपल्या अंतर्यामाला परमेश्वराच्या कृपेची ग्वाही देत आहे. मनुष्य मानवी देहात आहे व या देहाची ओढ सतत जग व जगातील गोष्टींकडे असते. म्हणूनच मनुष्याच्या हातून कळत नकळत पाप व दुष्कर्म घडत असतात. किंबहुना देवाच्या वचनात तर स्पष्टच लिहिले आहे, त्यांचे पाय दुष्कर्म करण्यास धावतात आणि रक्तपात करण्यास त्वरा करीतात. उपदेशक एक वास्तविक सत्य सांगतो, दुष्कर्मांबद्दल शिक्षा तात्काळ होत नाही, म्हणून मानवपुत्रांचे मन दुष्कर्म करण्याकडे प्रवृत्त होते. परंतु दुष्कर्म अथवा पापांचा परिणाम किती भयंकर आहे हे मनुष्य लक्षातच घेत नाही. परमेश्वराचा नियम सांगतो, पापामुळे मनुष्य आत्मिकदृष्ट्या मरण पावतो, त्याला नरकाच्या अनंतकालिक यातना भोगाव्या लागतील. परंतु पापक्षमेचा अनुभव घेतलेल्या दाविदाचे सांगणे आहे की परमेश्वर आपल्या सर्व दुष्कर्मांची क्षमा करीतो. शब्द पहा, परमेश्वर आमच्या एखाद्या दुसऱ्या दुष्कर्मांची क्षमा करीत नाही, तर सर्व दुष्कर्मांची क्षमा करीतो. त्याकरिताच तर प्रभू येशू ख्रिस्ताने वधस्तंभावरचे मरण स्वीकारून आमच्या पापांसाठी प्रायश्चित्त केले. त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्यांना सर्व अपराधांची क्षमा मिळते. देव अभिवचन देतो की आपली पातके लाखेसारखी लाल असली तरी ती बर्फासारखी पांढरी होतील, ती किरमिजासारखी तांबडी असली तरी लोकरीसारखी निघतील. जर आपण आपली पापे पदरी घेतली तर तो विश्वसनीय व न्यायी आहे म्हणून आपल्या पापांची क्षमा करील व आपल्याला सर्व अनितीपासून शुद्ध करील. आज तुम्हीही आपल्या जीवाला सांगाल का की तो तुझ्या सर्व दुष्कर्मांची क्षमा करीतो? आपणही शुद्ध व पवित्र व्हावे म्हणून परमेश्वर आपणास कृपा पुरवो. धन्यवाद.
विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.